नमस्कार मित्रमंडळी, तुम्हा सर्वांचं आपल्या कोकणातून सहर्ष स्वागत करतो. आणि आज आहे सातवी होळी, म्हणजेच मानाची होळी आणि आमच्या गावची आज सातवी होळी तुटते. तर चला जाऊया बघायला, चला. आणि सर्व मंडळी जात आहेत होळी तोडायला, सर्व गाववाले. आणि आता आपण आलेलो आहे मानाच्या गादीवर आणि सर्व गावकर मंडळी बसले आहेत आणि आपण थोड्याच वेळाने जाणार आहोत होळी तोडायला. आणि आता होळी तोडायला निघाले आहेत.
ए, मी दिसलोय काय? माझं माझं डोकं दिसेल फक्त. ये मुद्दामून काढू का घे.
अमोल झाला.
आता घे, आता घे आम्हाला. ए, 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 आता घे. फाकी फाकी पाटणं बोलाल ना. मग कशा? ए नाही नाही, माग मग मी मागणं मारतो. अरे होय, हो काय म्हणतो? हा कसलं?
नयन बोलशील ना?
उरा रे उरा, आमच्या सोंबाला सोन्याचा तुरा रे, आंबा फणसाची टाकी रे टाकी, आमच्या सोंबाला सोन्याची पालखी रे, आंब्याची टांग टाकी टिम टिम गे, आमचा सोंबा शिमग्यात खेळ रे. आमच्या सोंबाला सोन्याचा तुरा रे.
अजून लय खाली लय खाली जाणार.
आमच्या सोंबाला सोन्याचा पाया रे.
उरा रे उरा, आंब्या फणसाची टाकरे टाकी.
पालखी रे. अर्धच बोलून
अर्धच बोललो याला, आता पाय गेला ना माझा. ए बघ, ए बघ, आला रे परत पन्नास मीटर.
वाटा लय खतरनाक आहेत,
भोगद्या भरपूर भोगदा भरपूर भोगदा.
भयानक वाटा आहेत.
कुठून जात आम्हाला काय कळतच नाही,
आम्हाला काय माहीतच नाही कुठून जातो आहे. काळोख आहे पूर्ण,
हे दिसतच नाही रे याच्यात पण.
डोंगर आहे हा.
पण वाट खतरनाक आहे.
वाट आहे की नाही तेच नाही माहित.
अरे ही वाट मला माहिती होती, माहिती आहे.
चला
मोहनदा मोहनदा पल्ला, मोहनदा पल्ला.
चला चला चला.
दुसऱ्यावर हसू नका रे.
वर चालले ना.
हे या गुड्डू आलं म्हणून
थांब जरा, हे ढकलू नको रे, हे पडायला आम्हाला पण होईल ढकललंस की.
पडायला होतं.
वरच्या डोंगरी चला रे चला. भेटत नाही, हरवलेला आहे.
आणि सर्व पुढचे गेलेत लय पुढं.
अरे वाट दिसत नाही यार.
अरे वाट दिसत नाही, ते गवत लय पूर्ण मोठं आहे.
गवत किती आहे बघ, गवत बघ.
हा आज पुढचे दिसायला लागला आता,
मागून पण येतात खूप जण.
मागून पण लय जण आहे.
एवढी बॅटरी गेली.
होय तेच म्हणतोय. आणि आता पाकाडे लागले बऱ्यापैकी. आणि आता ढोल आणि वाले लय पुढे गेलेत. आम्ही लय पाठी आणि आमचं पाठी पण लय आहेत.
अजून कोण आहे? लय लांब.
आहेत पाठी आहेत लय जण. आणि आता भालेकरवाडीत आणलेलं आहे आम्ही वर.
जिथे आमचे
म्हणजे समोरचा आंबा आहे वाटतं, हो समोरचा आंबा आहे. आणि
नाही काय ते
माड हा बघा इथं.
किती आवाज
अच्छा तिकडचे आहे, बॅटरी मारते ती. हा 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 दिसले दिसले.
अरे मग बघायला नको. व्हिडिओ एडिट करशील तेव्हा आवाज काढशील ना.
होळी तोडतो, गावाला सांभाळ, स्वतःला सांभाळ, आपला शेंडा बाहेरून घे आणि उभी राहा. बाय बाय.
आणि आता होळी खाली नेत आहेत म्हणजे देवळाच्या इथं. तुला घेतलंय, तुला घेतलंय. अरे अरे
इथून चौकात चालतंय.
अरे भाई, गवत बघ केवढं आहे.
तू चप्पल पेपर राय. जागा नाही.
खालून जाऊ शकतो.
आता उतारायला लागली नाही, आता घाटे आहे.
आ, थांबले जरा आराम करतायत, दोन मिनिटं आराम करतायत.
असं होते हे बघ. सोडला नाही, सोडला नाही, सोडला नाही, सोडला नाही.
खाली घ्या, खाली खाली बघा. हा प्रसाद घेऊ शकतो का? बस बस.
ए खाली ए, खाली बघ, खाली बघ, खाली बघ, खड्डा आहे, खड्डा आहे.
ए इथं खड्डा. ए चौकशी रे. ए
उचला उचला उचला.
मोठा टर्न आहे इथे. खूप जण मागे सुद्धा.
आणि आता वाजलेत पावणे तीन आणि अजून सानेवर जायला खूप वेळ लागेल. आणि आता इथं दमलेत म्हणून थांबलेत जरा वेळ आणि इथं इकडून आतमध्ये जायचं आहे, त्यामुळं जरा थांबलेत. वरच पाहिजे. आणि जंगल घनदाट आहे हे बघा. आणि आता हायवेला लागलेला आहे हे बघा. आणि आता इथनं आतमध्ये जायचंय सानेवर, म्हणजे देवळाच्या इथं आमच्या सांबाच्या हायवेला लागलेला आता रत्नागिरी हायवे. लय दमलेत सर्वजण. अमोलदा
तर इथे थोड्या वेळान बांध फोडतील, दोन तीन बांध फोडतील, त्यानंतर पूजा करणार याची.
आणि आता भालेकरवाडीतनं होळी आले आणि आता होळी पाण्याला जाते, ते पूजा बिजा करते.
सुद्धा रामचंद्र खेडेकर या तुझी पूजा केला नाही, तुला नारळ दिला नाही, हा मान्य करून घे, सांभाळ कर.
रात्रीचे चार वाजलेले आहेत, म्हणजे सकाळचे.
आणि वाट काढत काढत जाते आहेत.
देव आहे, देव आहे, देव आहे, देव आहे. हे देव आहे रे, देव आहे. देवळाजवळ आलेला आहोत.
आणि होळी आता आले देवळाच्या इथे होळी, आणि सर्व जण बसले देवळात बघा, सर्व दमलेत. देऊळ. आणि आता सर्वजण निघाले घरात. बघा वाजले चार.